नमस्कार, तर आम्ही आलेलो आहे आमच्या घरी.
आता करणार आहे.
हे बघा, ही बर्थडे गर्ल आहे, आमच्या ताईचा बर्थडे आज.
इकडे इकडे.
मेकअप चालू आहे. ही आमची मेकअप करते बघा, मेकअप आर्टिस्ट आहे आमची.
तोंड बंद कर.
हा, मग ते स्प्रे असं मेकअप घालू नाही म्हणून. हा बघा कसं आहे मेकअप, बघा जरा जवळून दाखवत तुम्हाला. खूप छान मेकअप करते तिथू आमची. अरे वॉटरप्रूफ आहे ते.
मी काय कर
असं चाललंय. ह्या ह्या बहिणाबाई आहेत, ह्या मोठ्या जाऊबाई आहेत, ह्या त्यांच्या बहिणी आहेत बारक्या. अशी तयारी. अशी फुगे बिगे लावून तयारी चालू आहे आमची.
आम्ही ते सगळे अडणे.
आमची पहिली कन्या दुबईला चालली म्हणजे जोक आहे का भाऊजी? आपल्यात कोण गेले का दुबईला?
आमचं काळी.
ईशा वाटत होती तेवढी लहान नाही हो, देशाच्या हाईटला आली.
ए, खाली वाक.
धमकी देऊ नको ए.
ओ, मी काचावरी करते. मी काचावरी करते. कुठे ना खाली जा.
ए बरोबर बरोबर.
खाली गोडा बनून.
ए बाई, हे बघ.
ए, घोडा दिसायला लागला तुझी पटकन उतरा.
हळू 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 हळू.
बारीक ते बारीक जायचं.
फोटोशूट चालू आहे इकडे. तिचे काका फोटो काढतात आहे.
गरम जास्त होतंय.
हो, फॅन लावा.
खाल्ला तिनं, खाल्लं तिनं.
कानातले.
हे बघा, आमच्या दिदूने हेअरस्टाईल केली.
तेरी बहन जुगाडू है.
कोण आहे?
नाही.
कोण आहे?
चल ना तिथे.
थांब नाही.
हिचा आज आहे आणि ही मोठी आहे ना. हा, आणि हिचा कधी झाला हो मॅडम तुमचा बर्थडे?
पंचवीस मार्च.
हा.
दोन हजार सहा.
ही हा ही दोन एका महिन्यातली आहे, वर्ष वेगवेगळे. ही आणि हा पण एका महिन्यातले, डिसेंबर मधले आहेत हे दोन, वर्ष वेगवेगळं आहे.
मम्मी लाव हिला.
लावणार आहे ग, तुला लावलं म्हटलं.
जाऊ दे.
फोटो झाले आपले काढून बाळा.
फोडायचंच आहे आपल्याला.
हा हा
एकदम छान.
थोडं मोठंच लागलाय बाई.
गप्पा ताई.
नाही, पण छान दिसतंय रितू. ओ मॅडम, चांगला दिसतोय.
मागं सोडून.
वाटलं तर ब्राईटनेस नको.
रेमेने मार परत.
फोन चांगला आहे आपला. गरम लय व्हायला लागलं.
गरम.
दीदी.
गरम हवा का पहला झोंका.
मला वाटलं दहा रुपये मागते.
मम्मी इकडं बनव. इकडं बघा सगळ्यांनी. बर्थडे गर्ल, सगळ्यांनी इकडं बघा.
अरे, तू फोटो पण घेतोस का?
हा.
ओके.
कशा खाली वाका.
आई ग, पोरी आता आपल्या हाईटला नाही मॅच होत बाई, भरा भरा वाढल्या.
इकडे ग.
हा, पुढं पुढं किती हात पुढं.
पुढे या की.
नाही, असंच उभं राहायचं.
ओके.
राणी तिला हसत नाही.
असू दे मम्मी.
हा. राणी हसते हो तू?
राणे, ए राणे, ऐक की पोरग तू दिसना.
अरे, मला कधी पाहिलंच नाही तुला हसताना. लहानपणी रडत होती तेवढी.
बरं, फोटो काढा. बरं का बसा.
चॉकलेट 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 मागायची नुसती.
तर ही छोटी छोटी बहीण आहे आमची, हे तिचे मिस्टर आहेत आणि तिची दोन पोरं आहेत.
तेव्हा हसू नको तू, हसू नको. साईडला साईडला.
हे आमच्या पोरींचा friend circle. Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday, happy birthday to you.
happy birthday. ताई राहिली ना. Happy birthday to you ताई.
तो ती तो ती खाते. अगं थांब की हवं.
ए थांब ना, पप्पांना चाल.
ए, ऐका ना, एकमेक एकमेकींना सारा,
ए थांब थांब, अरे फोटो काढायचे आहेत, फोटो काढायचे आहेत, थांब, नको नको नको.
एकमेकींना.
बस, बस, बस. अरे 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 अरे.
काय अरे,
हम्म.
हा, बरं झालं मला.
हा, कॅडबरी आला, कॅडबरी आला.
हा, इकडं बघ दीदी.
अगं नाकाला लागला, नाकाला.
ईश्वरी, खाली घे.
खावा खावा, थोडा थोडा खावा.
झालं का?
कोण आहे?
काढलं का?
हो हो.
तिला चारायचं.
अरे तुम्ही सगळे मग्नच झाले.
थोडा थोडा चारा, थोडा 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 थोडा. अरे तुम्हाला चालू द्या.
आधी.
झालं तुमचं. शंभू, शंभू, थांब इथं. इकडं बघ, इकडं बघ, समोर बघ.
हा हा हा.
खाके.
ए दिशा, ते बघ.
अरे काय दिशा.
काय दिशा, बड्डे नेमकं कुणाचा आहे, भावाचा का बहिणीचा आहे?
कोण कोणाला चालतंय, कोणाचा बर्थडे? अरे.